आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळी पौर्णिमेनिमित्त खास खुसखुशीत अशी पुडाची करंजी बनवणार आहोत, जी खायला खूपच भारी लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम पीठ मळण्यासाठी आपण इथे 2 बाउल मैद्याचं पीठ यूज केलेलं आहे, तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्याची टेस्ट आणखीनच वाढते. त्यानंतर आपण इथे एक मोठा चमचा तेलाचे मोहन घातलेले आहे, तर तेलाऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला हे छान असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. हातामध्ये पीठ घेतलं की त्याचा घट्टसर असा गोळा तयार व्हायला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला ते मळून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पीठ तयार झालं की आपल्याला यामध्ये पाणी घालून हे पीठ आहे ते छान मळून घ्यायचं आहे. घट्टसर असं आपल्याला मळायचं आहे, खूप जास्त पातळ हे पीठ आपल्याला मळायचं नाही आहे. तर आता आपण हे घट्ट असं पीठ मळून घेऊयात. इथे तुम्ही बघू शकता आपलं पीठ आहे ते मळून छान तयार झालेलं आहे. खूप जास्त पातळ आपल्याला नाही मळायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटे किंवा जास्तीत जास्त अर्धा तास आपल्याला हे रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. आतमधलं स्टफिंग बनवण्यासाठी आपण इथे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. कढईमध्ये आता आपण 2 चमचे साजूक तूप घालणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये ओल्या नारळाचा किस घातलेला आहे. आता तुपामध्ये हे जे नारळ आहे ते आपण छान 2 मिनिटांसाठी परतून घेऊया. त्यानंतर आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. गुळाऐवजी तुम्ही साखरेचा सुद्धा यूज करू शकता. आता गूळ आहे तो हळूहळू यामध्ये वितळायला सुरुवात होईल. आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपण यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि गूळ हळूहळू मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि इथे आपलं जे स्टफिंग आहे ते तयार झालेलं आहे. तर इथे फ्लेवरसाठी आपण 2 वेलची घेतलेला आहे. वेलची आपण यामध्ये सोलून घातलेली आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत. तर तुम्ही यामध्ये वेलची पावडरसुद्धा ॲड करू शकता. आपण यामध्ये आणखीन ड्रायफ्रूटसुद्धा टाकूया आणि 1 मिनिटासाठी छान मिक्स करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला बंद करायची आहे. आणि आता आपलं हे स्टफिंग आहे ते तयार आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. आता इथे पुडाचे करंजे बनवण्यासाठी आपण इथे साठा बनवणार आहोत. त्यासाठी आपण तेलामध्ये पीठ मिक्स करून घेतलेलं आहे मैद्याचं. तर मैद्याच्या पिठाऐवजी तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरचा सुद्धा यूज करू शकता. आता या साठ्याचं काय करायचं आहे ते आपण पुढे व्हिडिओमध्ये बघूया. तर अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान इक्वल कन्सिस्टन्सीचा आपला हे साठा तयार झालेला आहे.
15 मिनिटांनंतर आपण पिठाला छान पुन्हा मळून घेणार आहोत आणि त्याचे असे गोल गोल छोट्या छोट्या चपात्या बनवून लाटून घेणार आहोत. जितकी पातळ आपल्याला लाटता येईल तितकी पातळ आपल्याला ह्या चपात्या लाटून घ्यायच्या. याच पद्धतीने आपण 4-5 चपात्या लाटून घेतलेल्या आहे. त्यानंतर एक मोठी चपाती खालती घ्यायची आहे, त्यावरती आपल्याला हा साटा हाताने असा पसरवून घ्यायचा आहे. एका चपातीवरती साटा पसरवल्यानंतर आपल्याला त्यावरती दुसरी चपाती ठेवायची आहे. आता इथे साटा आहे तो छान स्प्रेड करून तयार झालेला आहे. आता पुन्हा आपण त्यावरती दुसरी चपाती ठेवणार आहोत. तर याच पद्धतीने आता पुन्हा आपण यावरती साटा लावणार आहोत. पुन्हा आपण साट्याला स्प्रेड करून घेणार आहोत आणि पुन्हा आपण त्यावरती दुसरी तिसरी चपाती ठेवणार आहोत. अशाच पद्धतीने आपल्याला चपातीवर चपाती करत आपल्याला 5 चपात्या एकमेकांवरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर जे शेवटची चपाती असेल त्यावरती सुद्धा आपल्याला हा साटा लावायचा आहे आणि तो सुद्धा आपल्याला छान स्प्रेड करून घ्यायचा आहे. तर उरलेला जो काही सर्व साटा असेल तो आपल्याला यावरती लावायचा आहे. छान आपण स्प्रेड करून घेतल्यानंतर आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. तर आपण ज्याप्रमाणे मिठाईसाठी रोल बनवतो त्याप्रमाणे आपल्याला याचा रोल बनवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हाताच्या साहाय्याने याचा रोल बनवून घेतलेला आहे. त्यानंतर जो एंडचा पार्ट आहे त्याला आपल्याला अशा पद्धतीने बंद करून घ्यायचा आहे. आता आपण चाकूच्या साहाय्याने हे जो रोल आहे त्याला इक्वल पार्टमध्ये कट करूया. एकसारख्या भागांमध्ये आपल्याला हे कट करून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कट करून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप छान असे लेयर्स पडलेले आहे. एक एक आपण वेगळं करून घेऊया. त्यानंतर अशा पद्धतीने आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेणार आहोत. आपल्याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याची हलक्या हाताने पुरी लाटून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला जे आपलं स्टफिंग आहे ते फिल करून घ्यायचं आहे. जास्त पातळ आपल्याला ही लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसरच आपल्याला ठेवायची आहे. तर इथे पुरी लाटून झाली की त्यामध्ये आपण जे स्टफिंग बनवलं होतं ते आपण यामध्ये फिल करून घेणार आहोत. तर स्टफिंग आपण यामध्ये भरल्यानंतर आपल्याला ही जी पुरी आहे ती अशा पद्धतीने बंद करून घ्यायची आहे. सर्व बाजूने आपल्याला हे छान अशा पद्धतीने बोटाने स्प्रेड करून घ्यायची आहे, म्हणजे तेलात टाकली की ही निघण्याची भीती राहणार नाही. त्यानंतर आपल्याकडे जो करंजीचा चमचा असतो त्याच्या सहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचे. इथे तुम्ही कटरचा सुद्धा यूज करू शकता आणि जर तुम्हाला यावरती छान अशी डिझाईन हवी असेल तर तुम्ही इथे काट्याच्या चमच्याचा यूज करू शकता. बघू शकता खूप इझिली यावरती छान अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि ही डिझाईनवाली करंजी दिसायला सुद्धा खूप छान दिसते. याच पद्धतीने आपण सर्व करंज्या तयार केलेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. तळण्यासाठी तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला या करंज्या सोडून घ्यायच्या आहेत. एका साईडने भाजल्या की आपल्याला या पलटायच्या आहेत आणि दोन्ही साईडने छान गोल्डन ब्राऊन असा कलर येईपर्यंत आपल्याला या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तेलात टाकताच तुम्ही बघू शकता छान अशा खुसखुशीत झालेल्या आहेत. तर आता आपण या छानपैकी तळून घेऊयात. इथे ज्या करंज्या आहेत त्या तळत आलेल्या आहेत. आता आपण या काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान असे लेयरसुद्धा या करंजीला आलेले आहेत. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेतलेल्या. सेम प्रोसेसने आपण बाकीच्या करंज्यासुद्धा इथे तळून घेतलेल्या आहेत. आता यामधली एक करंजी आहे ती आपण फोडून बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता खूपच खुसखुशीत अशा ह्या करंज्या झालेल्या आहेत आणि लेयर्ससुद्धा यामध्ये खूप पडलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही पुडाची ओल्या नारळाची करंजी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही करंजी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.